दृष्टीने सखोल तपास करणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने सखोल तपास चालू आहे. प्राथमिक जी माहिती आहे त्या माहिती प्राप्त होते आहे त्याप्रमाणे यातील जे आरोपित आहेत चमन चव्हाण आणि त्यांच्या शेजारी राहणारा मोनू शर्मा यांचे मागच्या काही महिन्यांपासून प्रेमसंबंध चालू असल्याबाबतची माहिती समोर येत आहे आणि यातूनच मयत विजय चव्हाण व त्यांची पत्नी तसेच आरोपी मोनू शर्मा व त्यांचे आईवडील कुटुंबीय यांच्याबरोबर अनेक वेळा भांडण आणि वादविवादाचे प्रसंग यापूर्वी झालेले आहेत आणि यातूनच ती हत्या झालेली आहे असा प्राथमिक दृष्ट्या मृतदेह किंवा जे पुरावे आहेत ते पुरावे नष्ट करण्यासाठी आरोपित यांनी त्यांच्याच घरामध्ये एक साधारण चार फूट खोल आणि सहा फूट लांब इतक्या लांबी रुंदीचा खड्डा एक नाक्यावर जे मजूर हे मिळतात, बिगारी मिळतात, एका बिगाऱ्याच्या साह्याने तो खड्डा करून घेतलेला होता आणि तो खड्डा केल्यानंतर आणि ते मयत याचे जे प्रेत आहे त्यामध्ये पुरल्यानंतर तर त्यावरती पुन्हा ॲज it is दिसावं याकरता जे टाईल्स आहेत या टाईल्स लावण्याचं काम हे, कारण हे कुटुंबीय जे आहे होतं मयत याचं, हे स्वतःही मिस्त्री किंवा कडियाचे जे काम आहेत ते काम करणारे आहेत. यांचे इतर नातेवाईक भाऊ जे आहेत ते सुद्धा या प्रकारचीच कामं करतात. तर त्यांना इथे टॉयलेटसाठीचा खड्डा करायचा आहे आणि तो त्यांच्या मयत मिस्टर यांनी सांगितलेला आहे आणि तो केल्यानंतर त्यावरती टाईल्स बसवायचे आहेत असं खोटं कारण सांगून त्यांच्याच मयत यांचे जे भाऊ आहेत यांच्याकडनं ती टाईल्स, नवीन टाईल्स बसवून घेण्यात आलेली आहे.
सर, ती हत्या कशी केली आणि तो ज्यावेळेस खड्डा खोदत होता त्यावेळेस तो मृतदेह कुठे ठेवला होता आणि त्यावेळेस तो मुलगा कुठे होता?
मुलगा सुद्धा तो घरातच होता. ज्यावेळेस हा खड्डा करण्याचं काम चालू होतं त्यावेळेस मुलगा शाळेत पाठवला असल्याची माहिती आहे, माहिती समोर येत आहे. तर त्या दृष्टीने आणखीन आमचा सखोल तपास करणं चालू आहे. मयत याची हत्या कशा प्रकारे म्हणजे झालेली आहे किंवा कशा प्रकारे त्यांचा खून करण्यात आलेला आहे तर याबाबत पोस्टमॉर्टम रिपोर्ट आणि इतर जे सर्कमस्टन्शियल एव्हिडन्सेस समोर येतील त्यानंतर अधिक स्पष्टपणे आपल्याला सांगणं उचित राहील.